मदतीला गेला आणि जीव गमावला. अथणीजवळ दोन अपघातात तिघेजण ठार. अथणी कर्नाटकातील कागवाड विजापूर राज्यमार्गावर मुरगुंडी गावाजवळ बनजवाड पी यू कॉलेजजवळ गुरुवारी मध्यरात्री जोरदार पावसात चिरा घेऊन जाणारा ट्रक आणि ऊसाचे बियाणे घेऊन जाणारी पिकअप यांच्यात धडक होऊन दोघेजण ठार झाले. अपघातानंतर बचाव करण्यास गेलेल्या एकाने मोटारीने एकास ठोकरल्याने तो देखील ठार झाला. शुभम युवराज चव्हाण वय वर्ष चोवीस राहणार कुटवाड तालुका शिरोळ, महेश सुभाष गताडे वय वर्ष तीस राहणार गणेशवाडी तालुका शिरोळ, सचिन विलासमाळी वय वर्ष बेचाळीस राहणार कौलापूर तालुका मिरज अशी मृतांची नावे आहेत. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, रत्नागिरी येथे चिरा भरलेला ट्रक के ए अठ्ठावीस ए ए त्रेपन्न एक्क्याऐंशी हा गुरुवारी रात्रीच्या सुमारास विजापूरकडे निघाला होता. त्याचवेळी अथणी येथून ऊसाची रोपे भरलेला पिकअप जीप एम एच दहा सी आर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर कागवाडकडे जात होते. भरपूर पाऊस असल्यामुळे समोरील वाहने दिसण्यास अडथळा येत होता. चिरा भरलेल्या ट्रकने पिकअपला जोरदार धडक दिली. चौदा चाकांच्या अवजड ट्रकने पिकअपला धडक दिल्यानंतर दोन्ही वाहने उलटली. यामध्ये पिकअपमधील शुभम चव्हाण, महेश गाताडे हे दोघेजण गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. यावेळी मिरज तालुक्यातील कौलापूर येथील सचिन माळी हे चौघांना घेऊन कुणाळ तालुका अथणी येथे नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी मोटार एम एच अकरा वाय साठ पन्नास मधून जात होते. वाटेत अपघात झाल्याचं पाहून मदतकार्यासाठी माळी खाली उतरले आणि त्याचवेळी अथणीहून कागवाडकडे जाणारी मोटार के ए बावीस एम सी ब्याण्णव एकावन्नने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेनंतर मोटार अंगावरून गेल्याने ते जागीच ठार झाले. अपघातानंतर माळी यांचे नातेवाईक मोटारीतून गडबडीत खाली उतरताना अंधारात पडून किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर अथणीचे उपनिरीक्षक मल्लिकार्जुन उपार पोलीस पथक घटनास्थळी धावले. पाऊस जोरदार सुरू असल्यामुळे रस्त्यावर नियंत्रण ठेवून पंचनामा करत असताना त्यांना कसरत करावी लागली. यावेळी रस्त्यावर वाहनांची कोंडी झाली. मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात दाखल झाले. शुक्रवारी सकाळी उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Athani.